शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपलं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. ऊसाची लागण केल्यानंतर प्रमुख तीन आळवण्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहेत ही माहिती मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे. एक म्हणजे रोप लागण शेतकरी मित्रांनो, आणि दुसरी म्हणजे कांडी लागण. कांडी लागण करत असताना आपल्याला एक द्रावण करायचं आहे. दोनशे लिटर पाणी तुम्ही घेतला असं समजा, तर यामध्ये हमला घ्यायचा आहे दोनशे मिली. हमला दोनशे मिली घ्यायचा आहे. त्यानंतर हे हमला हे कीटकनाशक आहे, हे सिस्टमिक कीटकनाशक आहे. त्यानंतर बुरशीनाशक तुम्ही कॉन्टाप घेऊ शकता दोनशे मिली. हे सिस्टमिक आहे हे पण, आणि अतिशय रिझल्ट याचेही चांगले आहेत. किंवा सापसुद्धा घेऊ शकताय. सापसुद्धा घेतला तर दोनशे ग्रॅम घ्या. ही दोनशे ग्रॅमची पावडर असते, म्हणजे पावडर फॉर्ममध्ये येते साप. कॉन्टॅप घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता. हे दोन्हीही सिस्टमिक आहेत, दोन्हींचे रिझल्ट छान आहेत. त्यानंतर कीटकनाशक बुरशीनाशक हे पहा, कांडी आपल्याला बुडवून घ्यायची आहे कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये. त्यामुळं कुठ सगळ्या प्रकारच्या किडींचा नायनाट होतो आणि सगळ्या प्रकारच्या बुरशींचासुद्धा नायनाट होतो. त्यामुळं आपल्याला गवताळवाढसुद्धा आपल्याला कम प्र गवताळवाढचं प्रमाण कमी करायचं असेल तर ह्यामध्ये दोनशे लिटर पाणी घ्या, हमला दोनशे मिली घ्या, कॉन्टाप दोनशे मिली घ्या. त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड एक शंभर ग्रॅम घेतला तरी पण चालेल. ॲसिड शंभर ग्रॅम घ्या, बास झालं, कारण आपण आळवणी घेणारच आहोत. ह्यामध्ये कांडी डीप करून घ्या, बुडवून घ्या दहा ते पंधरा मिनटं आणि तुम्ही त्या कांड्या लागण करू शकताय. किंवा एक डोळ्याचं जरी डोळा तुम्ही तयार केला तो डोळासुद्धा ह्यामध्ये बुडवून तुम्ही ऊसाची लागण करू शकताय. रोप लागण काय, रोप तयारच असतं, त्यामुळे काय ऊस रोपाची लागण केल्यानंतर लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आळवणी घ्यायची आहे आपल्याला. पहिली आळवणी पहिली आळवणी कोणती घ्यायची आहे? जमिनीमधील शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील जे कीटक आहेत ते बुरशीनाश बुरशी जी आहे ती पहिला आपल्याला क्लिअर करून घ्यायची आहे. जे जे काही रोग आहेत, पसरणार आहेत, ज्या किडे आहेत त्यांचा नायनाट करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं हमला दोनशे मिली घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटर पाण्याची आळवणी घ्यायची आहे आपल्याला. दोनशे लिटर पाण्याची आळवणी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये मराठीमध्ये लिहितो हमला दोनशे मिली, त्यानंतर कॉन्टाप वापरा, कॉन्टापचे रिझल्ट छान आहेत, तेही दोनशे मिली. त्यानंतर एकोणीस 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 दोन किलो. हे पहा, पहिले आळवणी घ्यायचे आहे हमला दोनशे मिली, कॉन्टाप दोनशे मिली आणि एकोणीस एकोणीस दोन किलो. हे रोपा लाव लावलेले आहेत असं समजा. दीड ते पावणे दोन फूट अंतर ठेवू शकताय. साडेचार फूट सरी असेल तर साडेचार पाच फूट सरी असेल काही प्रॉब्लेम नाही. हलकी जमीन असेल तर दीड फूट ठेवा, चांगली कसदार जमीन असेल तर दोन फूटसुद्धा चालेल, मध्यम असेल तर पावणे दोन फूट अंतर ठेवू शकताय दोन रोपामधील. त्यानंतर हां, ही पहिली आळवणी झाली. त्यानंतर एक दोन तीन दिवसानं गॅपनंतर दुसरी आळवणी घ्यायची आहे आपल्याला. ती कोणती घ्यायची आहे तीही तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांडी लागण जरी केला असाल तरी पण ही आळवणी घ्यायला काय हरकत नाही, कारण जमिनीमधील आपण जे हाय कीटक आहेत, बुरशी आहेत, जे रोग आहेत ते आपल्याला नष्ट करायचे आहेत, त्यासाठी ही पहिली आळवणी आहे. आणि दुसरी आळवणी एक दोन दिवस गॅप करून तुम्ही करू शकताय. त्यामध्ये ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे एक किलो. अठ्ठ्याण्णव टक्के जे येतं पावडर जी येत्या ती वापरा, अतिशय रिझल्ट छान आहे त्याचे. त्यानंतर ॲमिनो ॲसिड, हे ॲसिडच आहे, ते पाचशे मिली घ्या.
ॲमिनो ॲसिडमध्ये ॲस ॲमिनो ॲसिडमध्ये का होतं शेतकरी मित्रांनो, तर ॲमिनो ॲसिड हा प्रोटीनचा स्रोत आहे, प्रोटीनचा माहेरघर आहे. जे आपण खतं टाकतो ते त्याचं प्रोटीनमध्ये रूपांतर होऊन आपल्या पिकाला उपलब्ध होतं. त्यामुळं हे ॲमिनो ॲसिड टाकल्यामुळं जमिनीत सुपीकता वाढते आणि मुळांचीही कार्यक्षमता चांगल्या पद्धतीने होते आणि डोळं फुगायला, डोळं उठायला, फुटवे काढायला अतिशय चांगला आहे हे. ह्युमिक ॲसिड काय तुम्हाला माहितीच आहे. ह्युमिक ॲसिडमुळं पांढऱ्या मुळांची वाढ झपाट्याने होते आणि पांढऱ्या मुळांची वाढ झपाट्याने झाल्यामुळं ॲटोमॅटिकच पिकाला जोर येतो. जो जे डोळा आहे ते चांगल्या पद्धतीनं उठायला मदत होते. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट एक्स्ट्रॅक्ट जे तुम्ही सागरिका वापरू शकताय किंवा बायोटा एक्स वापरू शकताय. सीवीडमध्ये सागरिका वापरू शकताय किंवा बायोविटा एक्स एक्स हे सुद्धा पाचशे मिली घ्यायचं आहे आपल्याला अळवणीला. हे बघू शकता. दुसरी अळवणी आपल्याला कुठली घ्यायची आहे, ह्युमिक ॲसिड एक किलो घ्यायचा आहे. ॲमिनो ॲसिड सुद्धा एक लिटरसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण कॉस्ट त्याची भरपूर आहे, किंमत जास्त आहे, त्यामुळे तुम्ही पाचशे मिली घेऊ शकताय. ॲमिनो ॲसिडमध्ये तुम्ही इसाबिन घेऊ शकताय किंवा ॲम्बिशनसुद्धा घेऊ शकताय किंवा ॲम्बिशन. इसाबिन आहे ते सिजेंटाचं आहे आणि ॲम्बिशन आहे ते बहुतेक करून बायरचं आहे. त्यानंतर हे पहा, दुसऱ्या अळवणीला ह्युमिक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि सागरिका, सागरिका किंवा बायोटॅक्स घ्या, कोणतंही घ्या. त्यानंतर आठ दिवस गेल्यानंतर तिसऱ्या अळवणी घ्यायची आहे आपल्याला. तिसऱ्या अळवणीमध्ये काय घ्यायचं आहे, जमिनीमध्ये ओलावा असतानाच अळवणी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. तिसऱ्या अळवणीमध्ये एन पी केचे बॅक्टेरिया तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकताय. त्यामध्ये इफकोचं पण बॅक्टेरिया आहेत, इफको कंपनीचे जे बॅक्टेरिया आहेत ते सुद्धा घेऊ शकताय. हे बॅक्टेरिया आहेत हे दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचे आहेत, प्लस दोन किलो गूळ घ्यायचा आहे.
आणि दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे. आणि हे एन पी के बॅक्टेरिया तुम्ही यामध्ये टाकून एक पाच पाच ते सहा दिवस ठेवून ठेवायचे आहेत. चांगलं काठीच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे पाच सहा दिवस आणि ते मल्टिप्लाय होतात. म्हणजे समजा एक लिटरच्या बॉटलमध्ये समजा एक हजार बॅक्टेरिया आहेत असं धरा आणि दोन किलो गूळ टाकला तुम्ही आणि ते चांगल्या पद्धतीनं हलवत राहिला एक आठ दिवस, सात ते सात दिवस, तर ते एक हजारचं साधारण दहा हजार होतात. दहा ते वीस हजारपर्यंत त्याचं मल्टिप्लाय होतात, म्हणजे वाढतात त्यामध्ये. आणि मग सोडा तुम्ही, जास्त काही खर्च करायला नको. किंवा हे समजा तुम्हाला ह्याचा स खर्च करायचा नसेल तर जो उभा ऊस आहे त्या उभ्या ऊसातील पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या पांढऱ्या मुळ्या, आता हा उभा ऊस आहे असं धरा, ह्या मुळ्यांच्या क्षेत्रातील जी माती आहे ही माती ही माती आणि मुळ्या थोड्या घ्यायच्या आहेत, एक दोन किलो पांढऱ्या मुळ्या त्यामध्ये येणं आवश्यक आहे. यामध्ये मायक्रोरायझा असतो आणि मायक्रोरायझाचं काम जे आहे ते अतिशय चांगलं आहे पांढऱ्या मुळीसाठी. नॅचरली तो बॅक्टेरिया आहे पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी. आणि मायक्रोरायझा आणि माती, मातीमध्ये सगळ्या चांगला ऊसाचा बुडका घ्या, जेणेकरून तिथं सगळ्या प्रकारचं जे हे आहेत बॅक्टेरिया आहेत ते ॲक्टिव्ह असतात आणि ते ॲक्टिव्ह बॅक्टेरिया तुम्ही यामध्ये टाकू शकताय. त्यामध्ये दोन किलो गूळ टाका, चांगला हलवून घ्या आणि वस्त्रगाळण करून तुम्ही आळवणी घेऊ शकताय. किंवा पाटपाणी सोडणार असाल तर पाटपाण्यातनं तुम्ही इथं असं चावी हे करून बॉलवॉल करून तुम्ही ते पाटपाण्यातून सोडू शकताय. शेतकरी मित्रांनो, या तीन आळवण्या घेतलात की तुमचा ऊसाला चांगल्या पद्धतीने वाढ होते, ग्रोथ चांगली होते, सशक्त असे कोंब फुटवे निघायला सुरुवात होते. त्यानंतर असेच माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.